श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. आजपासून चालू झालेल्या श्री गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. सर्वांच्याच घरामध्ये आज गणपती बाप्पा बसणार आहेत. आज बघा कोणत्याही प्रकारच्या मुहूर्ताची गरज नाही आहे. तुम्हाला ज्या वेळेमध्ये गणपती बसवायचं असेल त्या वेळेमध्ये तुम्ही गणपती बसवू शकता, काहीही अडचण नाही. फक्त राहू काळामध्ये गणपती बसवू नका. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आज घरामध्ये आपल्याला काही चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत संध्याकाळी. आता ह्या कोणकोणत्या चुका आहेत तर ते बघा. सर्वात प्रथम आज रात्री जो चतुर्थीचा चंद्र असतो, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील चतुर्थीचा जो चंद्र असतो, ह्या चंद्राचं चुकून सुद्धा दर्शन घ्यायचं नसतं. कारण ह्या चंद्राचं जर आपण दर्शन घेतलं तर वर्षभर आपल्यावरती चोरीचा आळ येतो किंवा आपल्यावरती काही ना काही अडचणी ह्या येतच असतात. त्यामुळे ह्या चंद्राचं चुकूनही दर्शन घ्यायचं नाही आहे. दर्शन म्हणजे चंद्राकडे बघायचंच नाही आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. ही खूप महत्त्वाची चूक आहे, चुकूनसुद्धा करू नका. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आज घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कारण बघा हा आजचा जो दिवस आहे खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा आहे. आज ज्या प्रकारचं वातावरण तुम्ही घरामध्ये ठेवाल त्याच प्रकारचं वातावरण पुढेही कंटिन्यू होतं, हे लक्षात ठेवा. मग आपण उपाय करतो, सेवा करतो, त्याचा फायदा होत नाही. कारण का? कारण ह्याच त्या गोष्टी असतात. आपण घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद करतो, त्याच्यामुळेच अडचणी ह्या येत असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतरच मूर्ती बसवायची आहे. जोपर्यंत आपण तिची प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत ती फक्त एक मूर्ती असते, हे लक्षात ठेवा. प्राणप्रतिष्ठा काहीही मंत्रस्तोत्र आपल्याला जमत नसेल ना, एक करायचं, दुर्वा घ्यायच्या, त्याला पुढं थोडीशी हळद किंवा तुपामध्ये त्या बुडवायच्या. त्याच्यानंतर प्रथम गणपती बाप्पांच्या डोक्याला दुर्वा लावायच्या आणि गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीत प्राण येऊ द्या एवढाच म्हणायचं आहे. त्यांच्या हृदयावरती, हातावरती, पायावरती, पोटावरती, त्यांच्या संपूर्ण अवयवांवरती या दुर्वा लावत चालायच्या आणि म्हणायचं की गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीमध्ये प्राण येऊ द्या. अशा पद्धतीने तुम्ही अगदी साधी आणि सोपी प्राणप्रतिष्ठा करू शकता, काहीही मंत्र आणि स्तोत्र जर आपल्याला जमत नसेल तर.
त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आज तुम्हाला घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत. कशासाठी? आपल्या घरामध्ये ज्या काही नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य, अडचणी, दुःख, संकटे असतात बघा, त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपण जे काही प्रयत्न करत असतो आपल्या यशासाठी, आपल्या घरातील ह्या ज्या बाधा आहेत तर त्या दूर व्हावा यासाठी, तर ते दूर व्हावेत, ते संकट दूर व्हावेत आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. उपाय ज्यावेळेस आपण करतो आणि ते उपाय करत असताना त्यावरती सेवा, त्यावरती श्रद्धा, त्यावरती विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं असतं, हे लक्षात ठेवा. फक्त करायचं म्हणून करायचं याने कोणताही आपल्याला फायदा होत नाही. तर आज घरामध्ये तुम्हाला कोणकोणत्या वस्तू जाळायच्या आहेत ते बघा. फक्त तुम्हाला दोन वस्तू घ्यायच्या आहेत. एक म्हणजे तुम्हाला काय घ्यायचं आहे, कापूर. कापूर घेऊन त्याच्याबरोबर तुम्हाला लागणार आहे दुसरं म्हणजे खोबरं. खोबरं जे आपण भाजीमध्ये टाकतो बघा, तर ते खोबरं आपल्याला त्याची एक वाटी घ्यायची आहे, छोटीशी वाटी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्ती जिथे तुम्ही बसवलेली आहे ना, तिथे तुम्हाला त्या प्लेटमध्ये ही वाटी तिथे ठेवायची आहे आणि त्यामध्ये तो कापूर जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून त्या खोबऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जोपर्यंत ह्या 2-3 वड्या कापूरच्या जळत आहे तोपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आणि त्याच्यानंतर जोपर्यंत हे खोबरं जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप झाल्यानंतर कापूर विझला की त्याच्यानंतर हे खोबरं तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. आपल्या घरातील सर्व बाधा, नजरदोष, कटकटी, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी हा खूप खूप प्रभावी उपाय आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त मनामध्ये एक श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा की तुम्ही जे काही उपाय, ज्या काही सेवा कराल तर त्याचा तुम्हाला फायदा हा होणारच आहे. तर हा उपाय एक तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आज घरामध्ये तुम्ही संकल्प करून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती अथर्व शीर्षमची सेवा घरामध्ये करू शकता. मग ती कशा पद्धतीने करायची, तर तुम्हाला रोज घरामध्ये 21 दुर्वा तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि रोज तुम्हाला 21 दुर्वा हातामध्ये ठेवून गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याच्यानंतर हे कशासाठी, तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी हा उपाय म्हणजेच ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला तिथे रुजू करायची आहे. आता पुढचं म्हणजे मुलांसाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत आज संध्याकाळी. तर काय करायचं आहे बघा, हातामध्ये मीठ घ्यायचं आहे, खडे मीठ जे असतं बघा तर ते घ्यायचं आहे. मुलांना जी काही नजरदोषेचा त्रास होत असतो तर तो नजरदोषेचा त्रास दूर व्हावा यासाठी हे खडे मीठ जे आहे तर ते आपल्याला मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला ओवाळायचं आहे. एक 5 वेळेस ओवाळायचं आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आज घरामध्ये तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुम्ही हिरवा चारा ठेवायचा आहे. आणि जर खरोखर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय वासरू असेल तर तुम्हाला तिला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आणि नसेलच तुमच्या आजूबाजूला तर आपल्या देवघरामध्ये तर असतेच, तर मग तुम्ही तिच्यासमोर दुर्वा ठेवू शकता किंवा मग नैवेद्य स्वरूप तुम्ही भाजीपोळीचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने ह्या आजच्या काही उपाय आणि सेवा तुम्हाला आज घरामध्ये करायच्या आहेत, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.